पाटण मुकुटबन मार्गावरील 800 मीटर अंतराचा रस्ता श्रीराम कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत डांबरीकरण करून तयार करण्यात आला. मात्र फक्त काही महिन्यातच पहिल्याच पावसात या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. मोठमोठे खड्डे पडले असून रस्ता पुन्हा एकदा वाहन चालकांसाठी धोकादायक ठरू लागलाय. इतके निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे की साधी दुचाकी चालवताना अपघाताची भीती वाटतीये. हा मार्ग मुकुंदबन येथील बिर्ला कंपनीकडे जातो. याच रस्त्यावर केटीसी कंपनीच्या मोठमोठ्या ओव्हरलोडिंग गाड्या वाहतूक करतात. त्यामुळे रस्त्याचं अधिकच नुकसान होत आहे. जैनद तालुक्यातील तरनम येथील पूल खचल्यामुळे आदिलाबादवरून येणारी वाहने पाटणबोरी मार्गे दिग्रसवरून चंद्रपूरकडे वळवली जात आहेत. त्यामुळे वाहतुकीचा ताण या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण? निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदार की बांधकाम विभाग, असा प्रश्न जनमानसात निर्माण होतोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.